आपला बोंबील रस्सा तयार आहे खायला. करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हाय, नमस्कार, कशा आहात? सुक्या वाटणाचं आपण आज सुकं वाटण लावून आपण सुके बोंबलाचं रस्सा बनवणार. मागे मी तुम्हाला कांद्या खोबऱ्याच्या वाटणाचं दाखवलेलं, आज आपण सुक्या वाटणाचं दाख मी सुके बोंबील थोडा वेळ पाण्यात पाच दहा मिनटासाठी मी पाण्यात भिजत टाकलेले. हा आपला सुका वाटण म्हणजे मी ओला खोबरा घेतला, त्याच्यात थोडंसं आलं आणि चार पाच आलं लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यात आपण इकडे कांदा कापून घेतलेला आहे, टमॅटो, कढीपत्ता, कैरी, छोटीशी कैरी आहे म्हणून मी टॅमॅटो घेतलेला आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. वांगं वगैरे आपल्याकडे छोटे छोटे गावठी वांगी बोलतात ना, ते वांगे आहेत माझ्याकडे, दाखव का ते टाकूया आपण. तर आता इथे टोप ठेवलेला आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. तेल झाल्यावर आपलं हिंग नेहमीसारखं, कांदा आणि कढीपत्ता, थोड्याशा माझ्या व्हिडिओ हलतात कारण माझ्या एका हातात मोबाईल असतो आणि एका हातात काम चालू असतं, त्यामुळे माझ्या थोडा नाही भरपूर व्हिडिओ हलतात, त्यामुळे थोडंसं मला सांभाळून घेत जा. आणि हे बघा, हे छोटे छोटे वांगी बी दिलेत मला शेजारच्याने, छोटे छोटे वांगे आहेत ते आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये. कांदा व्यवस्थित आपण परतून घेऊया. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण हा बारीक कापलेला टॅमॅटो परतून घेऊया. त्यालाही आपण व्यवस्थित परतून घेऊया आधी. आता आपला कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित परतून झालेला आहे. कढीपत्ता तुम्हाला माहिती आहे, मी नेहमी कापूनच टाकते कढीपत्ता. त्याच्यामध्ये थोडीशी आपण हळद टाकणार आहे.
आणि आपला लाल तिखट आणि हे जो का काळा मसाला बोलतात ना तो टाकणार आहे. दोन चमचे मी लाल तिखट घेतलेला आहे आणि एक चमचा काळा तिखट काळा मसा मसाला घेतलेला आहे. ह्याला व्यवस्थित परतून थोडंसं आपण किंचित पाणी ओतूया त्याच्यात, थोडंसं पाणी ओतलं त्याच्यात म्हणजे आपला मसाला जो आहे तो करपणार नाही, खालून लागणार नाही. त्याच्यामध्ये हा जो सुका वाटण मी केलेला आहे, तुम्हाला आता सांगितलं ना, आलं लसूण आणि खोबरा सुका बारीक वाटून घेतलेला आहे, त्याला टाकून आपण परतून घेऊया व्यवस्थित. याला आधी मी परतून घेते. आपलं वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे छानपैकी. आता याला काय करायचं आहे आपण, ह्याच्यामध्ये बटाटे जे कापलेले आहेत ते टाकायची. वांगी आपली छोटी छोटी आहेत ती तर लगेच शिजून जातील, बोंबीलही आपलं लगेच शिजून जातात. त्यामुळे आपलं हे बटाटा शिजेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत ह्याला आपण पाण्यामध्ये असं झाकण ठेवायचं. आत्ताच वास छान सुटलं आहे, टाकायच्या आधीच बोंबील. त्याच्यावर झाकण ठेवून आपण पाणी ठेवायचं वरती, त्याच्यावरती मसाला ते बघा असं मसाला पाणी टाकलं आहे, थोडंसं झाकण ठेवायचं, त्याच्यावर पाणी ठेवायचं आपण, म्हणजे आपला मसाला हा व्यवस्थित शिजून निघेल. आपण झाकण काढून घेऊया. जे वरचं पाणी आहे ते पण ह्याच्यात आपण ओतायचं आहे. बटाटा आपला थोडा शिजल्यासारखं झालेलं आहे, हे बघा. त्यामुळे आता ह्याच्यात वांगी टाकायची आपण, जी चिरलेली वांगी आहेत आपली, हे बघा छोटी छोटी वांगी कापूनही छान वाटतात ते. आणि ही कैरी हे टाकायचं, म्हणजे आंबटपणा कैरीमुळे उतरेल. आणि जे बोंबील आपण धुवून ठेवलेले आहेत ते त्याच्यात टाकून घेऊया. हे बघा व्यवस्थित आणि याच्यावरती आपण झाकण ठेवूया पाच मिनटासाठी. आपला बटाटा पण अर्धा शिजलेला आहे, वांगं पण लगेच शिजेल ते, म्हणून आपण हे पाच मिनटात आता आपलं शिजून जाईल, कारण बोंबील ही आपली लवकर शिजतात. त्याच्यात चवीपुरतं आधी मीठ टाकून घेऊया. बोंबीले असे चवीलाही खारट असतात, त्यामुळे थोडंसं कमीच मीठ टाकायचं. परत एकदा हलवून बोंबील टाकला, वासही छान सुटला. झाकण ठेवूया आपण पाच ते सात मिनटासाठी याला शिजून द्या. पाचच मिनटं शिजून जातील बोंबील, म्हणून पाच मिनटासाठी आपण झाकण ठेवूया, बारीक गॅस ठेवून असंच ठेवूया. तर बोंबलाची रेसिपी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.